Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
उद्धव साहब आगे बढ़ो.
तुम्ही बोला, मला काय बोलायची आवश्यकता नाही.
वंदनीय shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादाने आणि सन्माननीय पक्ष प्रमुख महाराष्ट्र राज्याचे, मी माजी म्हणणारच नाही, तर अगदी जनमानसाच्या प्रत्येकाच्या हृदयात असलेले सन्माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्याचं काम जे कोणी करत असेल ते आमचे युवा नेतृत्व आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पक्षाचे भिवंडी ग्रामीण विधानसभेचे निवडणूक प्रमुख, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि मागील विधानसभेमध्ये ज्यांचा अगदी कमी मतांनी पराभव झाला असे सन्मान्य दशरथजी पाटील, त्याचप्रमाणे इतर जिल्हा परिषद सदस्य वज्रेश्वरी गणेशपुरी तिथले सन्माननीय चेअरमन, त्याचप्रमाणे अनेक सरपंच, उपसरपंच आणि शेकडो बूथ प्रमुखांच्या सोबत आज माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे. साहेब, ठाणे जिल्हा हा सर्व गद्दारीचा केंद्रबिंदू मानला जातोय, परंतु आज ही ठाणे जिल्हा सन्माननीय बाळासाहेबांच्या विचाराने आणि आपल्या आदेशाने चालतोय. हे आज या भिवंडी तालुका असेल, भिवंडी शहर असेल, शहापूर असेल, मुरबाड असेल, संपूर्ण ठाणे ग्रामीण मधून आज देखील शेकडोच्या संख्येने लोक प्रवेशासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि हा जिल्हा जो आहे हा जिल्हा आमचा स्थानिक भूमिपुत्रांचा आणि आपल्या नेहमी सोबत राहील अशा प्रकारचा जिल्हा आहे. साहेब, दशरथ पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी निश्चितपणे आपल्या सोबत पक्ष बांधणीसाठी आणि येणाऱ्या सर्व निवडणुकांसाठी चांगल्या प्रकारचं काम करून त्या ठिकाणी आपला हात बळकट करण्याचं काम करतील एवढ्या मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचा प्रवेश करून आपण त्यांना स्वीकारल्याबद्दल आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हातून आज आपण सगळ्यांचा पक्षप्रवेश होतोय आणि साहेबांच्या वतीने तो पक्षप्रवेश त्या ठिकाणी झाला. मी फक्त एकच गोष्ट या ठिकाणी सांगेन, साहेब, मी मोर्चा शिवसैनिकच होतो आणि पुन्हा मी माझ्या स्वधर्मी परततोय निष्ठेने आणि बाळासाहेबांचे आशीर्वाद कुठेतरी मनामध्ये आहे, ते असेच माझ्या पाठीमागे असल्या थोडंच त्यावर मी सांगेन. आणि अतिशय निष्ठेने या पडत्या काळामध्ये आम्ही सगळे ही तरुण मुलं इथे दिसतात, तुम्हाला साथ देण्यासाठी म्हणून इथे आलेलो आहोत आणि ही साथ अखंड सदैव तुमच्या सोबत आम्ही येऊ, इतकंच या प्रसंगी सांगेन. धन्यवाद.
तुमच्या सर्वांचं मातोश्रीमध्ये आणि शिवसेनेमध्ये स्वागत. दशरथजी, आता तुम्ही जे बोललात ते महत्वाचं आहे की पडत्या काळामध्ये, पण काळ पडता असतो तेव्हा भविष्यकाळ चढता असतो.
हो, सुवर्ण काल आहे आता.
म्हणजे पडलेला असतो, आपण तर पडलेलो नाहीच आहोत, आपल्या गद्दारी केली गेली, तो चढतो आणि जो चढलेला असतो तो पडत असतो. त्याच्यामुळे जो चढलाय तो पडणार आणि त्याला पाडणारच, या निश्चयाने तुम्ही आलेला आहात.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
मी गेले काही दिवस आता राज्यामध्ये कुटुंब संवादाला सुरुवात केली. कोकण किनारपट्टी झाली, आता मराठवाड्यात जाईल, असं करत करत संपूर्ण महाराष्ट्रात मी फिरलो. एक चित्र नक्की बघतोय की महाराष्ट्रामध्ये ह्या चोरबाजाराच्या विरुद्ध आणि गद्दारांच्या विरुद्ध नुसता असंतोष नाही तर भयंकर चीड आहे, भयंकर संताप. आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की जसं की तुम्ही भारतीय जनता पक्षातून आलात, मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय की आता जे काय चाललेलं आहे गुंडागर्दी आणि फोडाफोडी, तुम्ही जे काय तुमचं आयुष्य खर्ची घातलं ते यासाठी केला होता, अट्टाहास म्हणून घातलं होतं का? तुम्ही सगळं काय घरदार कुटुंब त्याच्यावरती निखारे ठेवून पक्षवाढीसाठी मेहनत केली आणि पक्ष वाढवल्यानंतर तुम्हाला केवळ सतरंजा उचलायला लावून तुमच्या डोक्यावरती हे जे उपरे बाजार मुंगे बसवले जात आहे हे तुम्हाला मान्य आहे का?
नाही.
हे तुमचं हिंदुत्व, हे जे भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व आहे, भाडोत्री, हे भाडोत्री हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का? कारण कालच राष्ट्रवादीच्या बाबतीत निवडणूक आयोगाने निकाल दिला, तर तसं द्यायला पाहिजेच होता आणि तसा नसता दिला तर सुप्रीम कोर्टाने जो हातोडा आपल्या निकालाच्या वेळेस ते मारतील अशी मला खात्री आहे, तो आत्ताच त्यांनी मारला. एकदा चोराला म्हणजे चोरच न्यायाधीश झाला अशी एक मी कुठेतरी बातमी वाचली आहे. चोरच न्यायाधीश झाला आणि त्या चोराने त्या काळामध्ये अनेक चोरांना सोडून दिलं. पण हे ही खरी गोष्ट आज मी कुठेतरी वाचली, चोरच न्यायाधीश झाला. भास्कर चॅनलवाला माझ्या मनातली गोष्ट नाही की त्यांनी खोटी कागदपत्र तयार करून तो न्यायाधीश झाला. न्यायाधीश झाल्यानंतर त्यांनी अनेक चोरांना सोडून दिलं आणि नंतर त्याला एका चोर सुट्टीवरती होतं आणि या सुट्टी काळामध्ये जज झाला. आणि नंतर कळलं की अरे झालं कसं, त्याला बोलवलं, त्यांनी कबुली दिली की मी चोरांना सोडलं आणि काय मातू चोराकडे सोडल्या, पण त्याने बलात्कार, दरोडे, खून बिन केलं तर अशाला मी सोडलं नाही. निदान तेवढी तरी एक नैतिकता त्या चोरात होती. आता एवढी सुद्धा नैतिकता त्या भारतीय जनता पक्षात राहिलेली नाही. दिवसा ढवळ्या सगळं काय चाललेलं आहे.
Same same same.
आणि ही कीड जी आहे की आपल्या देशामध्ये तर इतर प्रादेशिक पक्ष इतर प्रदेशात मारतीलच, राजकारण हरवतीलच, पण महाराष्ट्रामध्ये ही कीड मारण्याचं काम हे आपल्याला करावं लागेल. आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आलात, तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद तर देतोच. पण भविष्य काळामध्ये तुम्हाला कधीही शिवसेनेत, आता तुम्ही म्हणालात की शिवसेनेत स्वतः दुसऱ्या जिल्ह्यात परत आला, तुम्हाला कोणालाही शिवसेनेत आल्याचा पश्चाताप होणार नाही ही ग्वाही देतो, खात्री देतो. जय हिंद.
अरे नागपूर.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.